नमस्कार सर्वांचे, R G Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण प्रश्न पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, दहा प्रश्न आहेत, तर दहा पैकी दहा प्रश्न सोडवून दाखवायचे आहेत तुम्हाला. चला तर वही पेन घेऊन बसा किंवा कमेंटमध्ये टाईप करा. पहिला प्रश्न आहे, ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॅश यांची निवड झाली होती. तुमचे पर्याय आहेत वि स खांडेकर, ना सी फडके, अरुणा ढेरे, दुर्गा भागवत. आणि बरोबर उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे अरुणा ढेरे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दुसरा, कर्मणी प्रयोगात कर्ता कधीच डॅश डॅश नसतो. तुमचे पर्याय आहेत द्वितीयांत, प्रथमांत, तृतीयांत, चतुर्थांत. तर तुम्हाला बरोबर उत्तर सांगायचं आहे आणि तुमचं बरोबर उत्तर काय आहे, तर बरोबर उत्तर आहे प्रथमांत. चला तर पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे तिसरा, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. ती नेहमी जोरात पळते. आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक नेहमी, ती जोरात पळते. आणि विद्यार्थ्यांनो, क्रियापद ओळखायचं आहे. वाक्याचा अर्थपूर्ण आणि शेवट करणारं क्रियापद असतं आणि बरोबर उत्तर आहे पळते. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, डॅश हा ना हा ना सी फडके यांचा लघुनिबंध संग्रह आहे. आणि तुमचे पर्याय आहेत पैस, युगांतर, धूम्रवलये, अस्तित्वाच्या रेषा. आणि याचं बरोबर उत्तर काय आहे, तर बरोबर उत्तर आहे धूम्रवलये. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पाचवा, गटात न बसणारा शब्द ओळखा. आणि शब्द आहेत सूत, नंदन, जनक, पुत्र. आणि तुमचे पर्याय आहेत पुत्र, नंदन, जनक, सूत. मग यामधील कोणता गटात न बसणारा शब्द आहे, तर जनक. बाकी सर्व पुत्राचे समानार्थी शब्द आहेत मुलाचे आणि जनक म्हणजे पिता. पुढील प्रश्न आहे सहावा, पुढील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा. अंगणातील पालापाचोळा गोळा केला पाहिजे. आणि तुमचे पर्याय आहेत अंगणातील, गोळा, पालापाचोळा, पाहिजे. या वाक्यातील सामासिक शब्द ओळखायचा आहे आणि तो आहे पालापाचोळा, हे बरोबर सामासिक शब्द आहे. पुढील प्रश्न आहे सातवा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आणि शब्द आहे अवजड. आणि तुमचे पर्याय आहेत वजनदार, अवघड, जड, हलके. आणि विद्यार्थ्यांनो, अवजडचा विरुद्धार्थी शब्द काय होईल, तर हलके होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पुढील प्रश्न आहे आठवा, पुढील शब्दाचे लिंग बदला. आणि शब्द आहे नवरा. आणि तुमचे पर्याय आहेत वर, बहीण, भ्राता, नवरी. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं किंवा या शब्दाचं लिंग बदलल्यानंतर काय होईल, तर नवराचं नवरी होईल. मग पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे नववा, चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. तो खूप छान गाणे गातो. यामध्ये काय चूक झालेली आहे ते पाहायची आहे आणि पर्याय आहे तो खूप छान गाणे गातो, तो खूप छान गाणे गातो, तो खूप छान गाणे गातो, तो खूप छान गाणे गातो. आणि विद्यार्थ्यांनो बरोबर उत्तर आहे किंवा पर्याय आहे तो खूप छान गाणे गातो, पर्याय क्रमांक दोन. पुढील शेवटचा प्रश्न आहे, आकारांत पुल्लिंगी नामाचे एकवचन डॅश होते आणि तुमचे पर्याय आहेत उकारांत, ओकारांत, इकारांत, एकारांत. तर बरोबर पर्याय कोणता आहे विद्यार्थ्यांनो? आणि तुमचा बरोबर पर्याय आहे चार, एकारांत. Thanks for watching. Subscribe now. धन्यवाद.